महिलांच्या अंगात या नऊपैकी जर एक जरी लक्षण असेल तर त्या महिला नक्कीच भाग्यशाली असतात. भाग्यवान महिलांच्या अंगावर अशी काही नऊ लक्षणे दिसून येतात. साक्षात त्या महालक्ष्मीचे रूपे असतात. त्यांच्यावर कृपा असते. अशा महिलांवर आपला जोडीदार आपल्याला समजावून घेणारा असावा, आयुष्यभर साथ देणारा, आपल्या पाठीशी उभा राहणारा व संपूर्ण जीवन एकमेकांच्या साथीने व्यतीत करण्यासाठी आपण जीवनसाथी शोधत असतो. आपल्या भाग्याचा आपल्या जीवनावर फार जवळून परिणाम होत असतो. काही सौभाग्य घेऊन जन्माला आलेल्या महिला असतात ज्यांची या नऊपैकी एखादे किंवा जास्त देखील लक्षण असू शकतात. ज्या स्त्रियांची शरीरयष्टी शास्त्रानुसार अशी असू शकते की त्या स्त्रिया भाग्यवान मानल्या जातात. यामुळे त्यांच्या कुटुंबाचे भाग्य उजळते असे आपले शास्त्र सांगते. त्यातील पहिलं लक्षण आहे ते म्हणजे पहिली गोष्ट अशी म्हणजे भाग्य हे कपाळावर लिहिलेले असते असे म्हणतात. ज्याप्रमाणे ज्या स्त्रियांचे कपाळ मोठे असते त्यांच्या पतीचे आयुष्य दीर्घकाळ असते. त्यांच्या पतीला प्रत्येक कामात यश मिळत जाते. नंबर दोन, दुसरी गोष्ट म्हणजे ज्या महिलांचे पाय लांब असतात, पायाची बोटे समान असतात, जवळ असतात, त्या त्यांच्या पतीच्या घरी सुख, धन, संपत्ती घेऊन जातात. भरपूर प्रमाणात धन लाभ, ऐश्वर, मान, प्रतिष्ठा या महिला त्यांच्या पतीच्या घरी लग्न करून गेल्यावर घेऊन जातात. यांना देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. नंबर तीन, तिसरे लक्षण असे आहे की ज्या स्त्रियांचे केस भरपूर लांब आणि दाट असतात त्यांच्या पतीच्या प्रत्येक कामात यश मिळते असे आपले समुद्रशास्त्र सांगते. अशा स्त्रिया दिसायला सुंदर असतात. त्या सुरेख व प्रसन्न मुद्रेच्या असतात व प्रसन्न मुद्रेने त्या सर्वांना जिंकून घेतात. घरातील प्रत्येक माणसाचे त्या काळजी घेतात व सर्वांवर प्रेम करतात. त्या नेहमी घराच्या सुखासाठी झटत असतात. नंबर चार, चौथे लक्षण असे आहे की ज्या स्त्रियांच्या गालावर तीळ असतो अशा स्त्रिया खूप आकर्षक व सुंदर असतात. त्या त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात. अतिशय धार्मिक प्रवृत्तीच्या असतात. या स्त्रिया नेहमी आपल्या कुटुंबाचा विचार करत असतात. पुढील लक्षण पाचवे पाचवे भाग्यशाली लक्षण असे आहे की ज्या स्त्रियांचा खांदा पुढे झुकलेला असतो अशा स्त्रिया नम्र स्वभावाच्या असतात, ज्यामुळे या स्त्रिया अतिशय सुंदर दिसतात. त्या स्त्रिया खूप सुंदर असतात.
पुढील लक्षण आहे सहावे, म्हणजे सहावे लक्षण हे आहे की ज्या स्त्रियांच्या नाकावर तीळ असतो अशा स्त्रिया त्यांच्या परिवाराशी खूपच एकनिष्ठ राहतात, त्यांची त्या काळजी घेतात, खूपच त्यांची काळजी घेतात. तसेच त्या स्त्रियांचा स्वभाव देखील खूप चांगला असतो. पुढील सातवं लक्षण आहे ते म्हणजे ज्या स्त्रियांच्या चेहऱ्यावर सौंदर्य हे डोळ्यांनी खुल खुलत असते. ज्या महिलांचे डोळे सुंदर, चमकदार, तेजस्वी असतात अशा स्त्रिया खूपच भाग्यशाली असतात. अशा स्त्रियांचा सर्व इच्छा पूर्ण होतात व या स्त्रिया त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात व त्यांच्या प्रत्येक कामात त्या त्यांच्यासोबत असतात. पुढील आठवं लक्षण आहे ते म्हणजे ज्या स्त्रियांचे दात पांढरे शुभ्र असतात, सरळ रेषेत असतात, समोरील दोन दातामध्ये फट असते अशा स्त्रिया भाग्यशाली असतात. या स्त्रिया आपल्या संसारात खूप रंगलेल्या असतात. पुढील नववं लक्षण आहे आणि शेवटचं म्हणजे की ज्या स्त्रियांची मान उंच व छोटी असते अशा स्त्रिया त्यांच्या क्षेत्रात कार्यशील असतात, नेहमी सकारात्मक विचार करतात. तर मित्रमैत्रिणींनो, यातील तुमच्याकडे एक जरी लक्षण असेल तरी तुम्ही नक्कीच भाग्यशाली आहात. हे लक्षण आपल्यात आहे का हे नक्कीच तपासून घ्या आणि असतील तर तुम्ही नक्कीच भाग्यवान आहात. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ.